नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संबोधने. तर व्हिडिओ समोर जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही चुकत असेल माझं, तुम्हाला काही व्हिडिओ मटेरियलमध्ये अभ्यासाचे मटेरियल पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर व्हिडिओ समोर जाण्याआधी फक्त एक चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर सध्या झिरो सबस्क्राईबर आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर टॉपिक आहे आजचा महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संबोधने. क्रमांक एकला आहे भारताची आर्थिक राजधानी म्हणजेच मुंबई. क्रमांक दोनला आहे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजेच पुणे. नंबर तीनला आहे महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी म्हणजेच पुणे. महाराष्ट्राची पर्यटनाची राजधानी औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. पाचव्या नंबरला आहे महाराष्ट्राच्या लेण्यांचा जिल्हा म्हणजेच औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. सहाव्या नंबरला आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासींचा जिल्हा म्हणजे नंदुरबार. आणि सातव्या नंबरला आहे महाराष्ट्रातील बावन्न दरवाजांचे शहर म्हणजे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. हे खूप सोपी आहे. याचे जर शॉर्टकट तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा शॉर्टकट, मी तुम्हाला याचे शॉर्टकट पण काढून देईल, म्हणजे तुम्हाला पाठ पण करण्यात सोपी जाईल. आणि आयोगाने आपल्याला कसा पण प्रश्न विचारला, काही पण विचारला, त्याकरता आपण पात्र ठरलो पाहिजे, याचीच या व्हिडिओतून मला सांगायचं आहे. आणि त्याचनुसार मी या चॅनलवर व्हिडिओ पण अपलोड करत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटू आता समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.